महाराष्ट्रातल्या जनतेची ही प्युअर फसवणूक आहे. तुम्ही आश्वासनं देताल, तुम्ही सांगणार की आम्ही शब्द देतो. आज शब्दावरती पोट भरणार नाही आहे. लोकांच्या घरात लेकरांना वह्या आणि साधे पुस्तकंसुद्धा राहिलेले नाही आहे. इतकी भयानक विदारक परिस्थिती शेतकऱ्याची झाली. त्यांच्या जनावरापासून पिकापासून सगळं वाहून गेलं आणि तुम्ही शब्द देणार किंवा आश्वासन देणार याच्यावरती शेतकरी जगू शकणार नाही. फसवलं, पुन्हा एकदा शेतकऱ्यांना सरकारनं फसवलं. ती जून म्हणजे मेला ना शेतकरी तोवर. आता तुम्हाला आता त्याला संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढणं गरजेचं आहे.
जरांगे साहेबांनी म्हटलं त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांना तसं वाटत असेल, त्यांनी उपोषण सोडल्यावरही बाकीचे लोक अशाच प्रतिक्रिया देत होते. त्याच्यानं तो तो आपापलं स्वातंत्र्य मत असतं. मला असं वाटतंय का त्यांनी कोणत्या भावनेतून म्हटलं काय असं आम्ही त्यांना समजून घेऊ. आता ते समजणाऱ्याला समजून घ्यावं. ज्याला आम्ही पाहतो शेंगदाण्याची चव माहित नाही तो जर काजूची सांगत असेल तर त्याला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. जूनमध्ये कर्जमाफी, अरे तोपर्यंत शेतकरी मरेल ना. तुम्ही फक्त आश्वासनं देतायत, शब्द देतायत, शब्दावर शेतकऱ्यांचं पोट भरत नसतं, शेतकऱ्यांचं पोट भरत नाही शब्दांवर, तुमचे शब्द काही कामाचे नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी टोला लगावलाय. तर ज्याला शेंगदाण्याची चव माहिती नाही तो माणूस काजूची चव सांगतोय असं वक्तव्य यावेळेस बच्चू कडूंनी केलंय. बच्चू कडूंनी विरोधकांना सुनावलंय, ज्यांना शेंगदाण्याची चव माहिती नाही ते काजूची चव सांगतात. बच्चू कडू यांनी आंदोलनातून माघार घेतल्यानंतर त्यांच्यावर टीका केली जाते. बच्चू कडू यांनी शेंगदाण्याची चव माहिती नसणाऱ्यांनी काजूची चव सांगू नये असे प्रकार सांगितले. तर मंडळी, जून 2026 मध्ये कर्जमाफी होणार, याचे अनेक फायदे होणार, ते समजणाऱ्याला समजेल. ज्याला शेंगदाण्याची चव माहिती नाही तो जर काजूची चव सांगत असेल तर आपण काय करणार? आज आपण सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. घरातून बाहेर न पडलेले, कधीही आंदोलन न केलेले लोक आज समाजावर, समाज माध्यमांवर मत प्रदर्शित करीत आहेत. आम्ही मेहनत केली आहे, लागेल तेवढे गुन्हे अंगावर घेतल्यात, त्यामुळे आरोप करणाऱ्यांशी आम्हाला काही देणं घेणं नाही असं बच्चू कडू म्हणाल्यात. दुसरीकडे शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून आता मनोज जरांगे पाटील आणि बच्चू कडू यांच्यात मतभेद निर्माण झाल्यात. तुमच्या आश्वासनावर शेतकरी जगू शकत नाही, ही शुद्ध फसवणूक आहे अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी सरकारच्या भूमिकेवर टीका केली आहे. सरकारने 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफी देण्याचं आश्वासन दिलंय, ज्याला बच्चू कडू यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे. मात्र एवढा वेळ थांबल्यास शेतकरी जगणार नाही. ही मदत म्हणजे एखाद्या रुग्णाला तातडीच्या वेळी इंजेक्शन न देता 6 महिन्यांनी देण्यासारखं आहे असं म्हणत जरांगे पाटील यांनी या विलंबाला, या जास्त झालेल्या वेळाला विरोध दर्शवला. त्यावर प्रतिक्रिया व्यक्त करताना बच्चू कडू म्हणाल्यात की आमच्या आंदोलनाबद्दल मनोज जरांगे यांना काय वाटतं हे त्यांनी सांगितलं असेल. त्यांनी उपोषण सोडलं तेव्हा बरेच लोक असंच बोलत होते. त्यांनी कोणत्या भावनेतून बोलले हे आम्ही समजून घेऊ. आता जी कर्जमाफी झाली ती मार्च 2026 पर्यंत असणाऱ्या कर्जाची होणार आहे. उशिरा होणाऱ्या कर्जमाफीत जास्त शेतकऱ्यांचा समावेश होईल असा दावा बच्चू कडू यांनी केला. सरकारने शेतकऱ्यांना पूर्णपणे फसवलंय. 30 जून 2026 म्हणजे जवळपास 1.5 वर्षानंतरची तारीख आहे. तोपर्यंत शेतकरी जगणार तरी कसा? 6 महिने सांगा तर समजेल, पण इतके लांब हे आश्वासन विश्वास न ठेवण्यासारखं आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस स्पष्ट केलं आहे. तर मंडळी, या सगळ्या प्रकाराबद्दल तुमचं मत काय? कुणाचं विधान, कुणाची भूमिका बरोबर आहे? कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.